बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. या हरामखोरला फाशी झालीच पाहिजे. या हरामखोरला फाशी झालीच पाहिजे.
इंदू मेमोरियल हॉस्पिटलवर इंदू मेमोरियल हॉस्पिटलवर कारवाई, इंदू मेमोरियल हॉस्पिटलवर कारवाई.
नराधमावर फाशी. जय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. जय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. इंदू मेमोरियल हॉस्पिटल कारवाई. इंदू मेमोरियल. जय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. जय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. इंदू मेमोरियल हॉस्पिटल कारवाई. डॉक्टर गौरव ठाकरे कारवाई.
मागील काही दिवसापासून या प्रकरणाच्या संदर्भात एक जाती आणि धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न होतोय, तर ते डावलून त्या भगिनीवर जो अत्याचार झाला आहे त्याला व्यवस्थित न्याय मिळाला पाहिजे. आणि लोकांनी दुजा भावना करता जो काही तपास अधिकारी जे काही असतील, जसं माहिती पडलं आम्हाला ए पी I मार्फत ती चौकशी वगैरे होते. एवढा मोठा गंभीर गुन्हा असताना, हे अत्याचार झालेला असताना हे ए पी आयच्या मार्फत स्थानिक पातळीवर कसं काय चौकशी होते? आणि सर्वात महत्त्वाचं, या सगळ्या घडामोडीमागे दवाखान्याची मॅनेजमेंट आम्हाला शंका आहे, आमचा सरळ सरळ आरोप आहे तर मॅनेजमेंट याला कारणीभूत आहे. याचं एकमेव कारण असं आहे की बुवा या मॅनेजमेंटने नेमकं केलं काय आतापर्यंत? तिथं जी तक्रार निवारण समिती पाहिजे होती ती समिती आहे का? असेल तर मग कारवाई काय करण्यात आलेली नाही आहे? त्यांनी त्या पद्धतीने का बरं कारवाई केली नाही?
ॲट्रोसिटी.
ॲट्रोसिटीचं
नाही, सगळ्यात एक मुद्दा असा आहे सर की जी मुलगी शिकायला होती तिचं वय सोळा होतं, तर मग कमसे कम ठीक आहे तिकडनं जरी ती मुलगी आली असेल इथे शिकायला, पण जे स्थानिक डॉक्टर आहेत गौरव ठाकरे किंवा इंदू मेमोरियल जे हॉस्पिटल आहे यांचं काम होतं कळवायचं की अल्पवयीन मुलगी आहे असं. आणि अल्पवयीन मुलीवर जर असा प्रकार होत असेल आणि हे लोक जर टोलाटोली तर जेवढे ते लोक जर जेवढा तो व्यक्ती दोष आहे त्या त्याच्यापेक्षा दहा पटीने दोषी हा गौरव ठाकरे आणि इंदू मेमोरियल हॉस्पिटल आहे. त्यांच्यावर सुद्धा त्या दवाखान्यात सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे, नाही तर उद्या आपल्या कुठल्याच मुली सुरक्षित राहणार नाही. आज प्रत्येक दवाखान्यात अशी परिस्थिती आहे की एखादं पेशंट नव्व नव्याण्णव टक्के वाचणार आहे तरी त्याच्याकडनं लिहिलं लिहून घेतलं जातं त्याच्याकडनं किंवा त्याच्या नातेवाईकांकडनं की बा तुमचं काही कमी जास्त झालं तर आम्ही जबाबदार नाही.
या लवकर.
घेतलं घेतलं.
फोटो घेतला का? तुमच्या फोटो लावू आम्ही.
चालेल, ठीक आहे. ते ओसी.
आज वंचित बहुजन आघाडी, एकलव्य एकलव्य आघाडी व लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने कलेक्टर साहेबांना आम्ही मागील मा मागील हप्त्यामध्ये डॉक्टर गौरव ठाकरे यांचा इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये जो गुन्ह्याचा प्रकार झाला, जो बलात्काराचा प्रकार झाला, त्या आदिवासीला ब बहिणीला न्याय देण्यासाठी आम्ही निदर्शने आज आम्ही केलेले आहेत. तर विषय असा आहे, आरोपी पकडला गेलेला आहे, पण जो मॅनेजमेंट दवाखाना आहे इंदू मेमोरियल हॉस्पिटल, त्याच्या डॉक्टर गौरव ठाकरे यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. तसे या त्या मुलीचा जो तपास आहे तो तपास ए पी आयकडनं चालू आहे. तो तपास ॲट्रोसिटी अंतर्गत तो डेप्युटी साहेबांकडे तपास वर्ग करा व डॉक्टर गौरव ठाकरे यांच्यावर कडक कारवाई करून यांच्या दवाखान्यात सील लावा, एवढी आमची वंचित बहुजन मागणी आहे. जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही येत्या पाच दिवसात किंवा सहा दिवसात आम्ही इंदू मेमोरियल हॉस्पिटलवरती आम्ही धरणं आंदोलन करू. त्या दवाखान्याला काही उद्या काही झालं त्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासन राहील.